आणि आता थेट जाऊयात, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ बोलतायत.
कारण आपण महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या देशामध्ये सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त राज्य जे आहेत हे यांना समुद्रकिनारा आहे. त्यामुळे हा जो मत्स्यपालन त्याच्याकडे आतापर्यंत काही लोकांनी लक्ष दिलं, काही लोकांनी दुर्लक्ष केलं. फार मोठा व्यवसाय आहे आणि ते खाद्य जे आहे त्याला एक्सपोर्टसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर ते होऊ शकणार आहे. त्यामुळे ते सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचं लक्ष जे आहे सरकारनं ठरवलेलं आहे. तर मला असं वाटतं की अशा रीतीनं सर्वच ठिकाणी जे आहे सर्व घटकांमध्ये मदत करण्याचं ठरवलं आहे, योजना आखण्याचं ठरवलेलं आहे. पर्यटन सुलभ व्हावं म्हणून रेल्वे, विमानं याचीसुद्धा मोठी वाढ करतायत. शिक्षण अधिकाधिक लोकांना व्यावसायिक शिक्षण मुलांना मिळावं, उच्च शिक्षण जे आहे IITसारखं मिळावं म्हणून प्रयत्न आहे. एम्ससारखे 7 हॉस्पिटल्ससुद्धा निर्माण करा. शेतकऱ्यांच्या बाबतीतसुद्धा सांगितलं, महिलांनासुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर सहकार्य. एकूण तरुण असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, किंबहुना जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे सर्वायकल कॅन्सरसाठी सुद्धा ते विशेष लक्ष ते देत आहेत. तर सर्वच ठिकाणी, सर्व शहरांमध्ये सुद्धा दळणवळण आणखीन वाढावं, त्याच्यामुळं त्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे मेट्रोची लहान लहान शहरामध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर या सगळ्या योजना ज्या अतिशय चांगल्या आहेत, याच्यामध्ये कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही. आणि यातून जे आहे परत दुसरं, त्यांनी कुठे टॅक्स वाढवला नाही, किंबहुना 3% जे आहे उत्पन्न टॅक्सचं उत्पन्न वाढल्याचं ते काहीतरी निदर्शनास आलेलं, म्हणजे वाढलेलं आहे, उत्पन्नसुद्धा वाढतं आहे आणि त्याप्रमाणे ते खर्चसुद्धा जास्तीत जास्त ह्या करतायत की जेणेकरून जे तरुण आहेत, तरुणी आहेत, भविष्यामध्ये जे आहेत चांगले व्यावसायिक निर्माण व्हावे, शिक्षण घेणारे मुलं मुली निर्माण व्हाव्यात. ह्या सगळ्या गोष्टीकडे फार चांगल्या बारकाईने पाहिलेलं आहे असं मला वाटतं. एकूण जो आहे हा जो अंतरिम आहे, परंतु हा सर्वसमावेशक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.